नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या 6व्या सीझनमध्ये बऱ्याच अनपेक्षित गोष्टी घडत आहे. 5व्या आठवड्यात दोन स्पर्धकांना बाहेर पडावं लागलं. यामध्ये आयुष संजीव याचा देखील बिग बॉस मधील प्रवास संपला. आजारी असल्या कारणाने आयुषला टास्कमध्ये जास्त सहभाग घेता आला नाही, त्यामुळे तो बिग बॉसच्या घरात फारसा दिसला नाही. सुरुवातीला आयुषने बिग बॉसच्या घरात उत्तमरित्या टास्क खेळले, मात्र नंतर तब्येतीमुळे त्याला जास्त खेळता आलं नाही. बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतर त्याने बिग बॉसच्या घरातील बरेच खुलासे केले आहेत. आयुष म्हणाला, पहिल्या नॉमिनेशनमध्ये मला एवढं वाटलं नव्हतं, मात्र शेवटच्या आठवड्यात जेव्हा मला नॉमिनेट करण्यात आलं तेव्हा मला जाणवायला लागलं. मला असं वाटू लागलं की काहीतरी करायचं आहे, पण करूच शकत नाही. मला खूप अपराधी असल्यासारखं वाटत होतं. मी टास्क पूर्ण करू शकत नव्हतो, खेळू शकत नव्हतो. या सगळ्याचा विचार केला की कळतं की आपण आता शोमध्ये दिसत नाहीये. यामुळे कदाचित प्रेक्षकांचा कल आपल्या बाजूने राहिला नाही, असं आयुष म्हणाला. जनता मला किती वेळा वोट करणार ना, मी पण त्यांना काहीतरी दिलं पाहिजे ना. शेवटी काय, हा आपल्या नशिबाचा भाग आहे. बिग बॉस मध्ये जाणं माझ्या नशिबात होतं, जे काही तिथे घडलं ते पण एक नशीब होतं, असं आयुष म्हणाला. प्रत्येक गोष्टीच्या सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाजू असतात, याचं देखील असंच आहे, असं देखील आयुष म्हणाला. एवढंच नाही तर बिग बॉसच्या घरात झालेल्या दुखापतीबद्दल आयुष म्हणाला, बिग बॉसच्या घरात मला छोटी दुखापत झाली होती. इंटरनल इंजुरी चुकीच्या वेळी उद्भवली. असं काही घडेल असं मला वाटत नव्हतं. एक गोष्ट सतत मनाला खात होती, ती म्हणजे बाकीचे सगळे पुढे जात होते, असं आयुष म्हणाला. वेट लॉस बाबत आयुष म्हणाला, मी आजारी नव्हतो. मला घरात असं वाटलं की माझं वजन कमी झालं नाही, पण माझं साधारण 7 ते 8 किलो वजन कमी झालं. घरी आल्यानंतर मी जेव्हा पूर्वीचे एपिसोड पाहिले तेव्हा मला जाणवलं की मी खूप आजारी दिसतो आहे, असं आयुष म्हणाला. एकंदरीतच त्याने बिग बॉसच्या घरातील मोठे खुलासे केले आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.